मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचे परिणाम ज्या दिवशी लागले ते पाहिल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला होता आणि त्यात पत्रकार सुद्धा होते. ज्या ठाकरे ब्रँडचे पिपाणे किंवा प्रचार हे लोक मागच्या 2 महिन्यांपासून करतायत आणि महापालिकेच्या निवडणुकीत दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणूक लढणार आणि त्यांचा विजय निश्चित आहे, असाच प्रचार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देखील यांनी केलेला होता. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा विजय तर निश्चितच आहे, पण Raj Thackeray सुद्धा या निवडणुकीत ब्लॅक हॉर्स ठरतील, 20 ते 30 आमदार यांचे हमखास निवडून येणारच आहेत अशी भविष्यवाणी त्यावेळी केलेली होती. पण जेव्हा परिणाम लागले आणि जे निकाल यांच्या समोर आले त्यामुळे यांची भविष्यवाणी, यांच्या बातम्या या पूर्णपणे बुडून गेल्या. ज्या पक्षाला हे लोक 100ही जागा द्यायला तयार नव्हते तो BJP 132 आमदार निवडून आणून पुन्हा एकदा सत्तेत आला आणि त्या पक्षाचा मुख्यमंत्री देखील झाले. शिंदे सेनेचा सुपडा तर साफच होता यांच्या भाषेत बोलायचं तर, तो पक्षही 2019 पेक्षा म्हणजे अखंड असताना जितके आमदार त्यांनी निवडून आणले त्यापेक्षा एक जास्तीचा म्हणजे 57 आमदार निवडून आणले. अजित पवारांनी 41 आमदार आणले आणि एकूणच 232 आमदार घेऊन यांची सरकार स्थापन झाली. यांनी जे जे बातम्या Raj Thackeray आंबाबत आणि उद्धव ठाकरेंबाबत चालवलेल्या होत्या त्या सगळ्याच बातम्या, त्या भविष्यवाणी पूर्णपणे खोट्या ठरल्या. महाविकास आघाडीच्या नेत्यांना एक तर चिंता लागलेली होती की आपल्या कार्यकर्त्यांना आपण सामोरं जायचं काय आणि त्यांना नेमकं सांगायचं काय, त्यातही Raj Thackeray आंना तर जास्त चिंता होती, कारण ज्या पक्षाचा इतका प्रचार झाला, Raj Thackeray आंना ब्लॅक हॉर्सची उपाधी देण्यात आली, त्यांना 1 वरून 0 आमदारांपर्यंत 24च्या निवडणुकीत जावं लागलं. 1.6% फक्त मतदान झालं आणि माहीमची जागा सुद्धा त्यांना हरावी लागली. आणि जो एक आपला प्रचार आणि हवा तयार करण्यात आली होती तो फुगा आता फुटलेला आहे आणि आपल्याला लोकांना सामोरं जावं लागेल. त्या नरेटिव्हला पुढे न्यायचं कसं हा प्रश्न Raj Thackeray आंना पडलेला होता. त्यामुळे निकाल पाहताच त्यांचं एक ट्विट आलेलं होतं. त्या ट्विटमध्ये काही मोजके शब्द त्यांनी लिहिलेले होते की अनाकलनीय, तुर्तास एवढंच, म्हणजे हा जो निकाल लागलाय याचं आकलन करता येणार नाही आणि याबद्दल बोलण्यासाठी माझ्याकडे काहीच शब्द नाही आहेत. बोलण्यासाठी थोडासा वेळ मिळावा किंवा आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय मुद्दा आता द्यायचा हे सुचवण्यासाठीच त्यांनी केलेलं हे ट्विट होतं. आता या दरम्यानच मारकडवाडीचा मुद्दा आला, EVM hack करून BJP निवडणूक जिंकली आहे, हे सगळे मुद्दे उचलले गेले आणि समोरून चालून संधी Raj Thackeray आंकडे आली. Raj Thackeray आंनी लगेच पुण्यात एक कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना त्यांनी म्हटलं की आपल्याला मतदान झालंय, लोकांनी आपल्याला भरपूर मतदान केलेलं आहे, पण ते मतदान आपल्यापर्यंत पोहोचलं नाहीये. EVM hack करूनच BJPने निवडणूक जिंकली आहे अशी टिप्पणी, असे वक्तव्य त्यांनी करून टाकलं. हे वक्तव्य ऐकल्यानंतर खरंच आश्चर्य वाटलं होतं, कारण Raj Thackeray आंना आणि त्यांच्या पक्षाला मीडियाने जितकं महत्त्व दिलं, जितकी त्यावर चर्चा केली, तितकी जवळपास 4 ते 5% चर्चा सुद्धा जनसुराज पक्ष, समाजवादी, MIM किंवा कम्युनिस्ट पक्षावर मीडियाने केली नव्हती, तरी सुद्धा या पक्षांना 1 किंवा 2 आमदार निवडून आणण्यात यश मिळालं होतं.
पण Raj Thackeray आंना आपला एक आमदारसुद्धा 2019ला जो निवडून आला होता तो टिकवता आला नाही आणि 0 या आकड्यावर त्यांना येऊन पोचावं लागलं. आणि आता तोच नरेटिव्ह जेव्हा वेस्टच्या पतपेढीत त्यांना पराभव सहन करावा लागलाय ते पुन्हा एकदा चालवण्याचा प्रयत्न करतायत. कारण पदाधिकाऱ्यांसोबत एक काहीतरी बैठक त्यांनी घेतली आणि त्यात त्यांनी वक्तव्य दिलं. राहुल गांधी जे देशभरात मतचोरीचा नरेटिव्ह चालवत आहेत त्यालाच पुढे सरकवत Raj Thackeray आंनी वक्तव्य दिलंय की मी तर 2016 पासून हे बोलतोय की मतदार यादीत घोळ आहे. निवडणूक आयोगाने जर खरंच प्रामाणिकपणे तपासणी केली तर मागच्या 10 वर्षाचं चिठ्ठ्या तुमच्यासमोर उघड होऊन जाईल, खरी परिस्थिती लोकांसमोर येईल आणि लोकांना कळेल की मतदार यादीत घोळ झाल्यामुळेच BJP इतक्या वर्षांनी विजयी होते. शरद पवार आणि काँग्रेसला तर मी 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीनंतरच सांगितलेलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीत आपण बहिष्कार टाकला पाहिजे आणि जोपर्यंत तपासणी होत नाही तोपर्यंत निवडणुकीत भाग घ्यायचाच नाही.
या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो, इथे महाराष्ट्रामध्ये सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत.
Raj Thackeray आंचं हे वक्तव्य म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं म्हणल्यासारखं. एक तर Raj Thackeray आंनी हे आपल्या डोक्यात एकदा क्लिअर केलं पाहिजे की EVM hack होऊ शकतो की मतदार यादीत घोळ झालाय. कारण EVM hack होऊ शकतो तर मग मतदार यादीमध्ये घोळ करण्यासारखी मेहनत BJPच्या कार्यकर्त्यांना करण्याची गरजच काय? आणि जर तुम्हाला आता समजलं असेल की राहुल गांधींनी जे सांगितलंय ते खरं आहे आणि मतदार यादीत घोळ झालाय, तर यावर तपासणीसाठी जो उपाय निवडणूक आयोगाने राहुल गांधींना सांगितलाय तोच उपाय Raj Thackeray आंनी सुद्धा केला पाहिजे. एक शपथपत्र घेऊन त्यावर आपली सही करून कुठल्या मतदारसंघात घोळ झालाय, कसा घोळ झालाय तो डेटा काढून निवडणूक आयोगासमोर ठेवावं. आणि जर आपले दावे किंवा त्यावर Raj Thackeray आंना पूर्ण विश्वास असेल आणि ते खोटे नाहीत असं त्यांना वाटत असेल तर न घाबरता शपथपत्रावर सही करून त्यांनी निवडणूक आयोगाला द्यावं आणि त्या कारणाने जगालाही आणि भारताला कळेल की मतदार यादीत घोळ नेमकं झालंय काय. कारण Raj Thackeray आंनी सही केली की निवडणूक आयोगाला तपासणी करावीच लागणार, मागं फिरू शकत नाहीत ते लोक. त्यामुळे लोकांना कळून येईल की ही घोळ म्हणजे नेमकं झाले काय आणि राहुल गांधींना सुद्धा यावरून एक नरेटिव्ह चालवण्यासाठी मुद्दा सापडेल.
या यादीत काहीच घोळ नाही किंवा EVM सुद्धा हॅक होऊ शकत नाही हे शरद पवारांना सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळेच Raj Thackeray जेव्हा 2019ला सांगितलं की आपण निवडणुकीवर बहिष्कार टाकूया, तेव्हा पत्रकारांनी यावर शरद पवारांना प्रश्न जेव्हा विचारलं तेव्हा शरद पवारांनी काय उत्तर दिलं हे ऐकलं पाहिजे. शरद पवार म्हणाले की आम्ही तर एक राजकीय पक्ष चालवतो, त्यामुळे आम्हाला निवडणुकीत उतरावंच लागेल आणि त्याशिवाय आम्ही सरकारमध्ये किंवा सरकारच्या विरोधात आपलं नेतृत्व किंवा आपली बाजू ही मांडणार कसं, त्याला उभं कसं करणार, त्यामुळे निवडणूक जाणं हे आम्हाला भागच आहे. Raj Thackeray आपली भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. म्हणजे शरद पवारांनी थोडक्यात Raj Thackeray नरेटिव्हला वाऱ्यावर सोडलेलं होतं आणि या मतदार यादीत किंवा EVM नावाची कुठलीही मशीन ही हॅक होऊ शकत नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. Devendra Fadnavis आंनी सुद्धा Raj Thackeray या वक्तव्याला उत्तर दिलेलं आहे आणि अगदी मोजक्या शब्दांमध्ये मनोरंजक पद्धतीने दिलेलं आहे. फडणवीस म्हणतात की दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब, आणि जे काही हे वक्तव्य किंवा नरेटिव्ह चालवलं जातं हे फक्त आणि फक्त आपल्या कार्यकर्त्यांना भ्रमित करण्यासाठी, त्यांना एकवटण्यासाठी आणि ज्या स्थानिक संस्थेच्या निवडणुका येत आहेत त्यात कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी काम करावं यासाठी त्यांना सांगितलं जातं आहे की आपण तर जिंकणारच होतो, आपली तर सरकार येणार होती, पण मतदार यादीत घोळ झालं म्हणून आपल्याला सरकार आणता आली नाही. हे वक्तव्य तुम्ही ऐकलं पाहिजे.
गालिब ने कहा था, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. बस वही मैं कहना चाहता हूँ, ये अपना दिल बहला रहे हैं और अपने कार्यकर्ताओं को बताने की कोशिश कर रहे हैं कि अपन तो जीत ही रहे थे, अपनी हार में कोई षड्यंत्र है ताकि कार्यकर्ता बिखर न जाए. लेकिन मैं उनको इतना ही कहना चाहता हूं, जब तक अपनी हार का आत्मचिंतन ये नहीं करेंगे तब तक ये नहीं जीतेंगे.
खरं तर Raj Thackeray मतदार चोरीच्या मुद्द्यावर मला राहुल गांधी जास्त गंभीर दिसतात, कारण कमीत कमी ते बिहारमध्ये किंवा देशभरात त्यांच्या नेत्यांद्वारे लोकांसमोर जाऊन हा मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तरी होतोय. Raj Thackeray शेवटचा EVM विषयी वक्तव्य किंवा मतदार यादीविषयी काही वक्तव्य हे विधानसभेच्या निवडणुकीचे परिणाम लागल्यानंतर केलेलं होतं आणि त्यानंतर आज त्यांनी दुसऱ्यांदा याविषयी वक्तव्य केलंय, म्हणजे वर्षभरात जवळजवळ फक्त 2 वेळा. त्यामुळे मला म्हणावं लागतं की Raj Thackeray हे जे काही वक्तव्य देत आहे ते फक्त आपलं अपयश लपवण्यासाठीच केलेलं एक ढोंग आहे किंवा नाटक आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.